तुम्ही आज आरोप करताल, पुन्हा 6 महिने गायब होताल. मिस्टर इंडियाचं घड्याळ घालतात आणि 6 महिने पुन्हा दिसेनासे होतात. खूप विद्वान आहेत ते, दादांना सांगतायत, दादांवरती आरोप करतायत की तुमच्या बरोबर कोणीतरी असा एक गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. मुळात हा आरोप चुकीचा आहे. आता तुम्हाला असा काहीतरी साक्षात्कार होतो, तुम्ही माध्यमांसमोर येता आणि भारतीय जनता पार्टीचे नेते असणाऱ्या आदरणीय चंद्रकांत दादांवरती आरोप करता. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे सहन करणार नाही.
गुंड निलेश घायवळ याचा मुद्दा सध्या पुण्यात गाजतोय. गुंड निलेश घायवळ सध्या देशाच्या बाहेर पळून गेलेला आहे. मात्र याला मदत कोण करतं अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेलेले माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी अनेकांचे नाव घेतले. त्यामध्ये चंद्रकांत दादांचा देखील सहभाग आहे असं त्यांनी थेट नाव घेतलं आणि त्यानंतर खरा महायुतीमध्ये वाद सुरू झालेला आहे. हे सगळं प्रकरण सुरू असताना महायुतीच्या नेत्यांमध्ये जमत नाही हे स्पष्ट दिसतंय. याच प्रश्नावर मी थेट बोलणार आहे. भाजपचे सध्या पुण्याचे कारभारी असलेले Dheeraj Ghate माझ्यासोबत आहेत. तुमचं महायुतीच्या नेत्यांमध्ये जमत नाही असं स्पष्ट चित्र सध्या दिसतंय, कारण महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे आणि त्यांच्याच पक्षाचे प्रमुख नेते महानगराचे अध्यक्ष म्हणून त्यांना नेमणूक केली, तेच मंत्र्यावर टीका करतायत.
मुळात भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी, आम्ही तीनही पक्ष एकमेकांशी समन्वय ठेवून आहोत. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथजी शिंदे, आदरणीय अजितदादा या तीनही पक्षांचं नेतृत्व करतात आणि राज्यात महायुतीचं सरकार म्हणून हे राज्याचा कारभार चालवतात. मला असं वाटतं की काल धंगेकरांनी केलेलं विधान हे केविलवाणं आहे. बिनबुडाचे आरोप त्यांनी केलेले, केवळ प्रसिद्धीच्या झोतात यावं, माध्यमांसमोर येऊन काहीतरी चर्चा करायची आणि पुन्हा 6 महिने गायब व्हायचं, हा त्यांचा पिंड आहे. लोकसभेत पुणेकरांनी त्यांना नाकारले, विधानसभेत कसब्यातल्या जनतेने त्यांना नाकारले आणि आता तुम्हाला असा काहीतरी साक्षात्कार होतो, तुम्ही माध्यमांसमोर येता आणि भारतीय जनता पार्टीचे नेते असणाऱ्या आदरणीय चंद्रकांत दादांवरती आरोप करता. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे सहन करणार नाही.
काय करणार मग भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतील?
काय करणार म्हणजे ते अशा पद्धतीने आरोप करत असतील तर आम्ही त्यांना योग्य त्या पद्धतीने उत्तर देऊ. त्यांच्या आरोपाने महायुतीला काही फरक पडेल, महायुतीमध्ये लगेच तणाव निर्माण झाला असं म्हणण्याचं काही कारण नाही. कारण धंगेकर हे एक काळ मनसेत होते, कधीतरी ते काँग्रेसमध्ये गेले, कधी शिवसेनेत होते, आज एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते आहेत, उद्या अन्यत्र अजून कुठेतरी जातील. त्यामुळं ते काही महायुतीचे खूप मोठे नेते आहेत किंवा शहरांनी त्यांना स्वीकारले अशी काही स्थिती नाहीये.
आणि त्यांच्या भोवताली असणारे काही मंडळी जी आहेत ती काही अष्टप्रधान मंडळी आहेत, खूप विद्वान आहेत, ते दादांना सांगतायत, दादांवरती आरोप करतायत की तुमच्याबरोबर कोणीतरी असा एक गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. मुळात हा आरोप चुकीचा आहे. चंद्रकांत दादा एक संस्कारिक कार्यकर्ता, ते राज्याचं नेतृत्व असा त्यांचा प्रवास आहे. गेले 45-50 वर्ष समाजासाठी काम करणारा कार्यकर्ता अशी त्यांची इमेज आहे. कोथरूडमध्ये कला, संस्कृती, शिक्षण, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. केवळ ते विधानसभेचं कोथरूडमध्ये नेतृत्व करतात असं नाही, तर कोथरूडमधल्या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी काम करणारा नेता अशी त्यांची इमेज आहे आणि ती लोकांनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे तुमचे आरोप हे बिनबुडाचे आहेत. तुम्हाला केवळ प्रसिद्धीच्या झोतात यायचे. तुम्ही आज आरोप करताल, पुन्हा 6 महिने गायब होताल, मिस्टर इंडियाचं घड्याळ घालतात आणि 6 महिने पुन्हा दिसेनासे होतात, परत 4-5 महिन्यांनी काहीतरी उगवणार आणि एखाद्या विषयावरती बोलणार, हा त्यांचा पिंड आहे.
धंगेकरांनी आरोप केले त्याला तुमचा विरोध आहे की महायुतीमध्ये असून सुद्धा ते आरोप करतायत याला तुमचा विरोध आहे?
या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे की चुकीच्या पद्धतीने एखाद्या ज्येष्ठ नेत्यावरती, ज्या नेत्याची प्रतिमा मलिन करण्याचं काम धंगेकरांसारखा माणूस करतोय, त्याला आमचा विरोध आहे.
तुम्ही एकनाथ शिंदेकडे याची तक्रार करणार?
आम्ही
कारण ज्येष्ठ नेत्यावर, ज्येष्ठ मंत्र्यावर हे गंभीर आरोप केले जात आहेत, तर याची दखल तुम्ही अध्यक्ष म्हणून घेणार की नाही?
मुळात असे की त्यांना समज देणं हे काम शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यांची टीम ते करेल. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या वरिष्ठ नेत्यांशी मात्र या विषयात नक्की बोलू आणि अशा पद्धतीने एकदा, दोनदा, तीनदा सातत्याने असं जर घडायला लागलं तर आम्ही मात्र त्यांना योग्य त्या पद्धतीने सडेतोड उत्तर देऊ.
आता आगामी महानगरपालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, जर असंच सुरू राहिलं तर कसा समन्वय साधायचा महायुतीच्या नेत्यांनी एकमेकांशी?
हे आमच्यामध्ये समन्वय आहे. मुळात राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या तीनही पक्षांमध्ये पुण्यात समन्वय आहे. चंद्रकांत दादा हे अनेक वेळा महायुतीतल्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे घरी गेलेले आहेत, त्यांना भेटतात, प्रवास करतात. ते कार्यकर्ते सुद्धा दादांकडे अनेक वेळा अनेक विषयांसाठी येतात. त्यामुळे आमच्यामध्ये सर्व काही अलबेल आहे, व्यवस्थित आहे, कुठंही अडचण नाहीये. अशा पद्धतीने त्यांनी केलेलं विधान हे मात्र चुकीचं आहे.
तुम्ही धंगेकरांना घेऊन बसून भेटून असं बोलणार का या सगळ्या विषयावर की हे बरं नाही सगळं चित्र?
नाही, हे बरं नाही हे सांगण्याचं काम त्यांच्या पक्षातले वरिष्ठ नेते करतील.
ते काही या पक्षाचे सर्वेसर्वा नाही आहेत. मला असं वाटतं की त्या पक्षातली अनेक मंडळी त्यांच्या या विधानामुळं त्यांना सुद्धा या विषयामध्ये चुकीचा फील येतोय, त्यामुळे ते सुद्धा त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलतील. आम्ही मात्र भाजपा म्हणून आमच्या शीर्षस्थ नेत्यांशी या संदर्भात चर्चा करू.
नक्कीच. तर हे होते Dheeraj Ghate, भाजप शहराध्यक्ष, ज्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. चंद्रकांत दादासारख्या ज्येष्ठ नेत्यावर आरोप करणं चुकीचं आहे आणि याची दखल हा पक्ष म्हणून आम्ही घेतलेली आहे. आमच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही आमची बाजू मांडू आणि त्यानंतर त्यांच्या पक्षातील नेते त्यांना समज देतील, असं मत Dheeraj Ghate यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलंय. बघूया पुढे काय होतंय ते. Vishnu Sanap, letsupp Marathi.